जय भीम, जय संविधान. चार दिवस अगोदर खामगावमध्ये जे प्रकार घडला, रोहन पैठणकर या नामक युवकाला तीन गुंड्यांनी उचलून त्याचं अपहरण केला आणि त्याला विचारपूस केली, तू का मुस्लिम आहे का, त्याचा तुझा लिंक लिंक दाखव. त्याचा लिंक दाख दाखवल्यानंतर त्याला मारहाण केली. त्याच्यावर अकोल्यामध्ये आता सध्या ट्रीटमेंट सुरू आहे. चार दिवस झाले त्या रोहन पैठणकरला न्याय मिळालेला नाही. आता आम्हाला याचा संशय आलेला आहे की हे जे अधिकृत जे गोरक्षक आहे यांना नाही यांना लायसन्स दिलेला आहे, तुम्ही कोणाचाही लिंक तपासा किंवा कोणालाही मारा, कोणाला मारहाण करा, गुंडा गुंडागिरी करा, अशा असा आम्हाला प्रशासनावर आता आम्हाला आम्हाला जाब विचारायचा आहे. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या वतीने, तालुक्याच्या वतीने व जिल्ह्याच्या वतीने पूर्ण बुलढाण्याभर निवेदन देत आहोत, आंदोलन करत आहोत. रोहन पैठणकर यांना पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत शासनाकडून मिळाली पाहिजे आणि त्याच्या घरी एका त्याच्या घरच्या एका जणांना नोकरी मिळाली पाहिजे, हे आमची वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या मागणी आहे.